नमस्कार मंडळी, तर आज आपण वरणा वांग्याची रसभाजी बनवणार आहोत. याला पावटाही म्हटलं जातं. तर थंडीमध्ये ही भाजी आपल्याला खूप मिळते आणि कोल्हापूर साईडला याला दानवांग असंही बोलतात. खूप छान असं कॉम्बिनेशन आहे याचं. भाजी खूप चविष्ट लागते. तुम्ही भाकरीबरोबर खावा किंवा भाताबरोबर जरी खाल्लात तरी भाजी खूप छान होते. एकदा नक्की ट्राय करा. तर त्यासाठी मी ते वरणे सोलून घेतलेले आहेत आणि जी मीडियम आकाराची वांगी येतात ती घेतलेली आहेत. व्यवस्थित चिरायची, म्हणजे खूप मोठ्या फोडी करायच्या नाहीत आणि खूप छोट्याही करायच्या नाहीत, मीडियम अशा फोडी करायच्या. आतमध्ये अळी आहे वगैरे काय चेक करायचं आणि लगेचच आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये डुबवून ठेवायचे आहेत त्या, म्हणजे काळ्या पडत नाहीत. आणि बाकीच्या तयारीमध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा चिरून घ्यायचा आहे, एक टोमॅटो तोही बारीक चिरून घ्यायचा आहे, लसूण सोलून घ्यायचं आहे आणि जी कोथिंबीर असते तिचे देठ जर तुमच्याकडे असतील तर ते यूज करा वाटणामध्ये, खूप छान लागतात. अदरवाईज कोथिंबीरीची पानं जरी वापरली तरी चालतील. तर मी ते शेंगदाणे भाजून घेते. या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट खूप छान लागतं, आवर्जून घालायचं याच्यामध्ये. तर असे डाग पडेपर्यंत मी शेंगदाणे भाजून घेतलेत आणि ते सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ओलं खोबरं वापरलात तरी चालेल, पण सुक्या खोबऱ्याने ॲक्च्युलीची टेस्ट खूप छान येते. तर सुकं खोबरं असं हलकंसं परतून घ्यायचं, पटकन भाजलं जातं ते, खूप वेळ लागत नाही. हलका कलर असा त्याचा चेंज झाला की मग मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि कोथिंबीरीचे देठ, लसूण याच्यामध्ये बऱ्यापैकी वापरा, छान वाटते. आणि ह्याला असं व्यवस्थित बारीक पेस्टमध्ये वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपण आले लसूणची जशी पेस्ट असते तशा प्रकारे. आणि जे सोलून घेतलेले म्हणजे शेंगदाणे आहेत जे भाजून मी सोलून घेतलेले आहेत त्याला हलकंसं असं कुटून घ्यायचं, खूप जास्त पावडर करायची नाही, छोटे छोटे दाणे त्याचे राहिले पाहिजेत, असंच छान लागतं. तर मी ते पेस्ट करून घेतले, शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतले. आपली सगळी तयारी झाली. तर आता मी फोडणी द्यायला घेणार आहे. तर त्यासाठी मी ते कुकर घेतला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही भांड्यामध्येही कुठल्या फोडणी दिलात तरी चालतं, पण कुकरमध्ये पटकन होतं म्हणून मी कुकरमध्ये फोडणी देते. 2 चमचेसारखं तेल घातलंय, व्यवस्थित कुकरमध्ये स्प्रेड करून घ्यायचं ते. आणि चांगलं तेल तापलं की मग त्याच्यामध्ये चमचाभर मोहरी घालायची, मोहरी चांगली तडतडू द्यायची. मग त्याच्यामध्ये चमचाभर जिरं, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 2 पिंचसारखे हिंग घालायचं, हिंग आवर्जून घाला. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला, तो चांगला परतून घ्यायचा ट्रान्सपरंट होईपर्यंत, म्हणजे छान तो असा शिजला गेला पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यावर मात्र लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो छान मऊ होतो पटकन.
तर मीठ जेवढं भाजीला पाहिजे तेवढं सगळं मीठ एकदाच घातलेलं आहे मी. आणि टोमॅटो चांगला परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हळद घालायची. हळद चांगली परतून घ्यायची, तिचाही कच्चेपणा मोडेपर्यंत. आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण पेस्ट करून घेतली होती सुक्या खोबऱ्याची आणि लसणीची, ती याच्यामध्ये घालायची. आपण लसूण याच्यामध्ये कच्ची वापरले, त्यामुळे व्यवस्थित अशी परतून घ्यायची फोडणीमध्ये. त्या लसणीचा अगदी कच्चेपणा मोडला पाहिजे, नाहीतर कच्चट असा स्मेल मारतो भाजीत. त्यामुळे व्यवस्थित भाजीमध्ये म्हणजे फोडणीमध्ये तिला छान परतून घ्यायची पेस्टला. तेल असं रिलीज झालं फोडणीचं की मग याच्यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. म्हणजे जे आपण वांग चिरून ठेवलं होतं ते आणि पावटे सोलून घेतलेले दाणे मी ते धुवून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. आणि व्यवस्थित 2 ते 3 वेळा असं छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे हळद मिठातच त्याला छान परतून घ्यायचं, म्हणजे वांग असं वातड होत नाही आणि पटकन शिजतं. तर व्यवस्थित मी असं फोडणीमध्ये त्याला छान परतून घेतलंय आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तिखटवाले मसाले सगळे घालायचे आहेत. तर अर्धा चमचा काश्मीरी पावडर घातलेली आहे मी, 2 चमचा जे आपलं घरातलं नॉर्मल तिखट असतं ते घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं तिखट आहे ते सगळ्या भाजीला. आणि मग याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट आधीच घालायचं म्हणजे ते भाजीबरोबर छान शिजलं जातं. तुम्हाला भाजी कशी जाड किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. मला अशी रसभाजी बनवायची होती म्हणून मी अर्धा ग्लाससारखं पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स होऊ द्यायचं. पाण्याला उकळी आली की मग आपल्याला याला झाकण लावून मीडियम गॅसवरती 2 शिट्या करायच्या आहेत. खूप जास्त शिट्या करायची गरज नाही, 2 शिट्यांमध्ये व्यवस्थित शिजलं जातं आणि भाजी छान मिळून येते. तर बघा 2 शिट्या झालेल्या आहेत इथे आणि मी तुम्हाला दाखवते. रसभाजी अशी झालेली आहे, खूप सुकी नाही, खूप ओली नाही आणि छान अशी मिळून आलेली आहे. अजिबात पाणी पाणी वेगळं वाटत नाहीये. तर मी आता ही सर्व करते भाजी, तुम्ही बघू शकता जी चवीला खूप छान होते, टेस्टी होते. तुम्ही मग भाकरीबरोबर खाल्लात तरी छान लागते आणि भाताबरोबर खाल्लात तरी छान लागते. खूप मस्त अशी भाजी तयार होते. घरात एकदा नक्की ट्राय करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे माझ्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.